आज होतो कुडाळचो गावठी बाजार. रविवार होतो. मी गेलो कुडाळच्या गावठी बाजारात. वाटेत म्हापशेकर तिट्यावर गणपती मंदिर मिळता. तर त्या गणपती मंदिरात आम्ही गणपतीच्या पाया पडाक जातो आणि नंतरच आम्ही पुढे बाजारात जातो. तर पुढे बाजारात गेलो तर खूप तऱ्हेतऱ्हेचा काय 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 इल्ला होता गावठी कडधान्या, मस्त मस्त कडधान्या होती सगळी. आणि खावचा म्हटला, भूक जर लागली आपणाक तर खाव हॉटेलात जावची गरज नाही. लोक काय करतत, घरात सगळा करतत, मोदक करतत, शिरवाळे घालतत, पुरणपोळी करतत, लाडू करतत. जा जा काय तुमका होया ना ता थंयसर त्या बाजारात तुम्ही गेलात तर तुमका मिळाक शकतला आणि असा घरगुती मस्तपैकी खाऊक मिळतला. तुम्ही कधीतरी मुद्दाम जावा. तर त्या बाजारात मी गेलोय कोंबड्यांसाठी. माका हवी होती दोन पाळीव कोंबडी. तर गावठी कोंबडी बघलय तर येऊक नाही होती, पण माका ती दुसरी अंडी घालणारी कोंबडी मिळाली. ती मी दोन कोंबडी घेतलं. दोन तऱ्हेचा मी कडधान्य घेतलं. पोळी करूक मी उडदाची डाळ घेतलंय भरडलेली आणि पांढरी वांगी घेतलंय. त्या पांढऱ्या वांग्याची भाजी मी तुमका करून दाखवलंय, ती मस्तच भाजी झालेली. आणि हो गावठी बाजार बरो असता. आजूबाजूच्या गावातले जे शेतकरी असतात ना, ते आपल्या शेतात जा काय पिकवतात ता ह्या गावठी बाजारात हाडून विकतात. आणि त्याचो शेतकऱ्यांका आपण जर गेलो आणि बाजारात काहीतरी त्यांच्याकडसून खरेदी करून घेतलं तर त्यांका फायदो होता. बुधवारचो बाजार म्हटलो तर बुधवारच्या बाजारात बाहेरचे व्यापारी येतात आणि ते बाहेरचे व्यापारी त्यांच्याकडे सगळा असता. पण ह्यो गावठी बाजार जरा वेगळोच असता. तो गावातल्या लोकांसाठी भरवलेलो बाजार असा. तुम्ही जर इलात तर आवर्जून ह्या बाजाराक भेट द्या आणि त्या शेतकऱ्यांकडचा काहीतरी घेऊन त्यांका मदत करा. असो ह्यो गावठी बाजार असा.
वांगी नाही.
का व्हिडिओ करता? भेंड्याची भाजी करते मस्त तुझ्याकडची.
हो, शंभर रुपये.
कोळी कसली? कोळी कशी? आणि हे कसे ते?
दीडशे रुपये
इकडे माका पैसे लागते पण जरा पैसे काढतो होय होय दे चल.
अरे भरू घे. दीडशे कापू धरू.
कापू नको माका, अख्खे घाल अख्खे घाल.
का त्याच्या बोलते गे येव रे. ए.
कुडाळच्या गावठी बाजारात गेलो तर ही माका कोंबडी मिळाली. एकदम प्युअर गावठी नाही असत, पण ती ही बरी असत आणि बॉयलर खाण्यापेक्षा ही अशी तरी कोंबडी खाल्लेली पत्करतात. ही पाळू बांधलंय मी आणि अंडी देतली, त्यांका घोडाच सोडतोय मी आता. हम्म चला जावा आता घर. चला यांका पाणी घालू वया आणि धान्य काहीतरी घालू वया. नमस्कार मंडळी, मी गेले आज कुडाळच्या गावठी बाजारात. आज रविवार होतो आणि कुडाळचो आठ आठवड्या बाजाराचो तो बुधवार असता आणि गावठी बाजार असता तो रविवारचो भरता पोस्टाच्या समोर. तर ही बघा, ही माका पांढरी वांगी मिळाली. ही कधी तुम्ही खालात तर माका कमेंट करून सांगा ही कशी असतात ती. आणि ही माझ्या बघण्यात तर ही माका पहिलीच मिळाली. एक आजी घेऊन बसलेली. ती माका नवीन अशी पांढऱ्या कलरची वांगी मिळाली आणि ती बरी ताजी फडफडीत असत. तर ही मी वांगी घेतली. या वांग्याची मी आता हिरव्या मिरचीची भाजी करतलय. आणि त्याच्यानंतर मी हे मासे आणलं. हे बघा, सुळे मासे म्हणतो आम्ही आणि गोळसे म्हणतो. काही ताजे फडफडीत मासे असत ते बघा. त्याचा मी सार करतलय आणि बघूया मोठे तुकडे असले तर दोन भाजतलय. तर बाजारात जाऊन मी हे नीर फणस दोन आणलंय. पन्नास रुपये एक फणस असा. आताशे जरा महाग असतात आणि हे महाग महाग म्हणजे पन्नास रुपयात त्यांका मिळता तरी काय या फणसात. असे दोन मी फणस घेऊन येलय शंभर रुपयाचे. त्याच्यानंतर हे गावठी भेंडी आणलंय, हे बघा. आणि हे पांढऱ्या अळवाचे, पांढरा अळू म्हणजे गोल पानाचा अळू, त्याचे मी हे मुंडले आणलंय. हे अळू ना बरा असता, याचा गोल पान असता आणि पातळ पानाचा अळू असता हिरव्या. तर ह्या अळू सगळ्यात भारी असता आणि ह्या सहसा खंय मिळणार नाही. हे मुंडले जर तुमका दिसले तर घेऊन या तसे आणि पावसात लावा. हे मी शंभर रुपयाचे माका तेरा मुंडले दिले आणि तिना हे मुंडले आणलंय मी. आणि त्याच्यानंतर मी ही उडदाची डाळ आणलंय. एक आजी घेऊन बसलेली. हे गावठी उडीद असत आणि ते उडीद रात्रीचे भिजत घालूचे लागतात, मग ते फुगतात आणि मग दोन तीन उन्हात ते कडकडीत सुकवचे लागतात आणि त्याच्यानंतर ते जात्यावर भरडू भरडूचे असतात आणि अशी डाळ करूची असता. तर ही गावठी उडदाची डाळ बरी असता. तर ही मी दीडशे रुपयाची इतकी डाळ घेऊन येलोय. कधीतरी पटकन. हे बघा, हे असत पांढरे चवळे गावठी.
दुकानची चवळी असताना ती उकडल्यानंतर कचकचीत होता आणि तिची आमटी इतकीशी काय खास लागणार नाही, पण ही गावठी चवळी बरी असता आणि पावसात हिची आमटी बरी जाता. मी पावसासाठी या कडधान्य घेऊन इलोय. हे असत लाल फजा, याची सुद्धा आमटी किंवा उसळ बरी जाता. मग हे मी एक एक शेर दीड दीडशे दीडशे रुपयाचे घेऊन इलोय बघा असे. आणि हे असं तिरफळा, आमची तिरफळा भरपूर असत पण आमका काढूक मिळत नाही. वर्षी फुकट गेली तिरफळा. मग माशांसाठी माका तिरफळा नाही होती, तर ही तिरफळा आणले पंचवीस रुपयाची. आणि ही तिरफळा ना आपण ज्यावेळी पावसात कडधान्य साठवतो ना त्या कडधान्यात ही तिरफळा टाकायची. काय त्या कडधान्य ना टोको लागणार नाही त्या कडधान्यात. किंवा आंब्याची पाना, मिरमिरीत जो आंबो असताना पण आंबो जो या आंब्याचं झाड होया त्याची पाना टाकूची असतात. चला तर आता ह्या माशाची मस्तपैकी आंबट अशी कढी करूया, म्हणजे सार करूया झणझणीत असा आंबट तिखट. हे मासे मी सुटी करून घेतले, म्हणजे साफ करून घेतलंय आणि त्याचे टकले शपडे आणि हे थोडे थोडे लहान तुकडे असत ते मी सारात टाकतले. आणि हे चार पाच तुकडे असत ते मीठ मसाला लावून मी तव्यावर भाजतले. तर चला तर कढी करूया. मी ठेवतो सोरकुल चुलीवर, घालतं तेल, टाकूया कांदो. आज वारा बरा सुटला थंडगार, गरम आज जाणव नाही तसा. मी बाजारात जाऊन इले पण मग अजिबात गरम जाऊक नाही, आता आग जाता अशी. आज जरा थंडगार वारा, म्हणजे वातावरण बरं असा. कुडाळात दोन बाजार भरतात, आठवड्याचो बुधवार एक आणि आता गावठी बाजार म्हणान रविवारचो बाजार ह्यो आठवड्या बाजारच झालो. असे दोन बाजार भरतात आणि त्या बाजारात सगळा मस्त मस्त मिळता. जे बाहेरचा सगळा येता आणि जे शेतकरी काय आपली पिकां असत ते पिकवतात, वालीचे चवळे जा काय असतात की ना त्या सगळा येता. तुम्ही कधीतरी अनुभव घेऊन बघा, जाऊक नसशात तर गावठी बाजारात. बुधवारचे तुम्ही गेला असशात तर गावठी बाजारात मुद्दाम जावा. सगळा घरगुती पिकवलेला लोका घेऊन येतात आणि बरा वाटता, मस्त बाजार असा गावठी बाजार. फणसाचे हिरवे गरे तुमका भाजयेक जर फणस मिळणार नाही ना तर त्या बाजारात कच्चे गरे येतात भाजी करूचे, पिकलेले गरे येतात, अननसा येतात, शिरवाळे आपण गाळतो ते येतात, पुरणपोळी येतात, लाडू कसले कसले होय ते तुमका अजिबात म्हणजे अजिबात असा हे करूक नको की काय येणार नाही असा सगळा येता. घरगुती ज्या करतात ना तितक्या लोका थंय विकूक घेऊन येतात. भूक लागली तर हॉटेलात जाऊची गरज नाही, थंयच काहीतरी घ्यायचा आणि खायचा मस्त पैकी. मी आता टाकतोय वाटा. या वाटा बसा ना आता बारीक वाटा होया. माशाची माशाचा वाटा चरचरीत कधी रावता का म्हणे, बारीक वाटा होया तर त्याची कढी मस्त येता.
माका जितकी पातळ तितकी कढी मी करतलय आणि पातळ कढी बरी लागता भाताबरोबर. मी आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. खार जरा कमीच खायचा, जास्त खार शरीराक आपल्या बरं नसता. मीठ कधी नि कधी एका गोट्यान अळणी असलेला बरा असता. आणि ही कोकमा, कोकमा म्हणजे आमच्या कोकणातली सोला. आंबट जरा हो गया, आंबट तिखट कढी ही बरी लागता. आता कोकणात कसा असा, झाडा जिकडे तिकडे झाडा तोडतात आणि बरी बरी जी झाडा असतात ना ती पण त्याच्याबरोबर झाडा तोडतात. आता लोकांना कोण वाचवकच बघणार नाही कसला झाड. कोकमांची झाडं असतात ना ती कशी असतात, लोक कंटाळतात करूक. म्हणजे आता आता कसं झाला तर हवामानानुसार प्रत्येकाची तब्येत बिघडत असता. आणि कोकमा म्हटली, रतामे म्हटली तर ते थंड असतात. सोलूक वगैरे बसला कोकमा करू तर सर्दी होता, वात जास्त होता, म्हणून लोक कंटाळतात. मग त्यासाठी आता रतांब्यांची झाडाय कमी झाली आणि कोकमा करणारी लोकांय कमी झालेली असत. त्यामुळे कोकमा महाग असत आणि कोकमा मिळत नाही. आता मी याच्यात मासे सोडते. माशाची कढी फोडणीक टाकली का ती कधी उकळासर वाट बघायची नाही. कढी उकाळता आणि त्याच्यानंतर आम्ही मासे टाकतो. मग ती माशाची चव असताना ती त्या कढीत किती उतारता ह्या आपण बघायचा. कढी फोडणीक घातली का मीठ काय कोकमा टाकली आणि त्याच्यातच मासे टाकले आणि झाकण ठेवून ती बारीक आगीवर उकळली का त्याची कढी सुंदर जाता. अशी तुम्ही कढी करून बघा. मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते. गावात आणि समुद्राच्या कडे जरा मासे ताजे गावतात. नाही तर आता शहरात कसे आताशे मासे कमीच झालेले असो, पण शहरात गावताना मासे ते बाशे असतात, बर्फात घातलेले किती दिवसाचे मासे असतात. तुम्ही गावातल्या माशाची कढी खाऊन बघा आणि शहरातल्या माशाची कढी खाऊन बघा, कितीतरी तुमका फरक वाटतलो. कारण कोकणात आमच्या मासे जरी कमी काट्या बिट्याचे गावले तरी ताजे फडफडीत असतात, पाशे मासे कधी नसतात, म्हणून त्याची कढी बरी जाता. आणि आमका कोकणात सवय पडलेली असा, मासे नाही तर घास उतराचो नाही नरड्याखाली. ते कसले असाने काट्या कुट्याचे कसले मासे असाने, पण ती माशाची कढी म्हणा नाही, भात आणि माशाची कढी.
आता इसवण मात्र खूप महाग असत, बारा तेराशे चौदाशे रुपयापर्यंत मोठे मोठे इसवण किलो असत. मासे येतात भरपूर, पण ते दुनियेचे महाग असतात, इतके महाग असतात की ते घेताना परवडत नाही. म्हणून आपले काट्या कुट्याचे ह्या माशात काटो कुठून असता, हे चवीक मासे बरे असतात, ह्याची कढी बरी जाता, चटणी बरी जाता आणि तोंडाक लागलो असो तव्यावर टाकलो तर पण बरं जाता. हे जरा चुलीवर आगीवर जेवण केला ना, पाट्यावर वाटून चुलीवर आगीवर, तर त्या जेवणाक बरी टेस्ट येता. ही बघा, ही आता कढी उकाळली, हे मासे मोडणत नाही. आपण करताना ती कढी सावध सावध रावान करूची असता. एकदम डायरेक्ट तुम्ही ढवळूक जर गेलात तर ते मासे मोडतले. मासे ताजे असतात त्यामुळे मोडाची काय इतकी ह्या जाणार नाही. आणि ही कढी इतकी चविष्ट जाताना असे मासे घातले काय आणि कढी उकळून त्याच्यात मासे घातले आणि कढी उतरली का ते धड मासे शिजणार ना आणि त्या माशाचो वास त्या कढी का लागणार नाही. आमका ती कढी तशी आवडणार नाही. आम्ही अशा तऱ्हेन कढी करतो. तुम्ही पण अशी कढी करून बघा मुद्दाम, ही कढी मस्त लागता. आता ह्या सार मस्तपैकी शिजला, वास मस्त घमघमावून सुटलो. मी वाटपात कोथिंबीर घातलेलं आहे, आता वरसून कोथिंबीर टाकतोय. अशी ह्या आमच्या कोकणात अशी आम्ही भाताबरोबर माशाची कढी सार करतो आणि मस्तपैकी खातो. आता घेऊया मासे बाजूला. ह्यो रवो बारीक आणि तांदळाचा पीठ मी घेतलंय, तर त्याच्यात थोडीशी हळद घालतोय आणि ह्यो malvani मसालो आणि लाल मिरची पावडर. नुसत्या मिरची पावडरीचे जर मासे तुम्ही भाजूक गेलात ना, एका नुसती मिरची पावडर लावून तर ह्या माशांका इतकी टेस्ट येणार नाही. म्हणून ह्याच्यात आपण भाजलेलो malvani मसालो मिक्स करायचो, मग ते मासे चवीक बरे जातात भाजून. ह्या माशाक काटो कमी असता, तुम्ही लहान मुलांका जरी दिलात खाऊक ना तरी काय कसली भीती नाही. आणि मासो ह्यो चवीकय बरो असता, इसवणासारखो. इसवण बांगडो जसो लागता ना तसोच ह्यो मासो लागता, खूप काटे नसतात.
मासे भाजताना मंद आगीवर मासे भाजायचे, जास्त आग करता कामा नये, मासो कधी करपता कामा नये. बरो असो तो आतमध्ये भाजा होयो मासो. करपलो मासो तो कडू वाढूक लागता. कारण आग करताना कसलीच गॅसची म्हणा चुलीची म्हणा कमी करायची. माशांका तेल कमी वापरायचा, कारण आपणाक खावचे असतात ते. काय काय काही काही जणांका जास्त तेल वापरूची सवय असता म्हणून सांगतोय. आता हे मासे मी बरे भाजून घेते आणि भाजले का तुमका सांगते. हे माशाचे तुकडे आता बरे भाजले, मी आता हे उतरून घेते. कमी तेलात मी बघा कसे मासे भाजले, मस्त मासे भाजले. तर मी आज गेलेले कुडाळच्या गावठी बाजारात रविवारच्या. येताना आणले मासे, त्याची केली कढी आणि मस्तपैकी भाजलंय कुरकुरीत. तर मी आता जेवतोय, तुम्ही पण जेवूया. सार मस्तच झाला, एक नंबर आंबट. मासो चवीक मस्त सुंदर. हे असा सोल कढी. तर तर ह्यो आजचा व्हिडिओ तुमका कसो वाटलो तर नक्की कमेंट करून सांगा. आणि कुडाळचो रविवारचो बाजार आवडलो नाही की तो पण सांगा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.